कुकू लावाय बी यंदाचं दिसना बाई,
दिसा ना.
दिसत नाही अहो यंदाचं नीट. नकाशा बरोबर आला पाहिजे ना.
हम्म.
कोंबडं तीन वाजल्यापासून कुकतंय
तुम्ही कवाशी उठला होता?
चेअरला.
होय.
हम्म तीनलाच मी जागी झाली होती. कोंबडं कोकलं म्हणून किती वाजल्या बघितलं तर तीन वाजल्या होत्या. तर म्हणलं मग एवढ्या अंधारा उठून तरी काय म्हणलं आता लय जा राहते अजून नेहमी.
स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य होतं, उठा, जागे व्हा आणि ध्या प्राप्ती होईपर्यंत थांबू नका.
हम्म
<laughs> सकाळी सकाळी उठून कुठली पण तयारी केली होती.
लय भारी वाटत. तर तुम्ही करा आंघोळ, मी करते देवपूजा.
हा ना. आज मकर संक्रांत, त्यामुळे लवकर तयारी चालली.
मग काय
चंद्रमा पण अगदी अर्धे वार दिसतोय. बाणा काय चालली तयारी?
आता चालली तयारी डाळ शिजाय घालायची. आता बघूल्याला व्हायचं माती लावली, राख चुलीतली राख लावली आणि मग चुलीत ठेवून घेतलंय. बघू आता डाळ शिजाय घालायला पा आदान ठेवायचंय.
झाला का चहा पाणी?
झाला.
आज लय लवकर तयारी केली.
आज केली ना, आज सण आहे.
आता मस्त बाकी चहा पण पिलो आम्ही.
आज तिळगुळ खायचंय, गोड बोलायचंय.
होय.
हम्म.
आता ही डाळ म्हणजे आहे ना, मी गरम पाण्याने धुतली असते ह्या चुलीवर ठेवलेल्या आदान, पण हेच पाणी गरम आहे, ह्या पाण्याने धुवून घेणार आहे. कारण आपण आंघोळ करायसारखं पाणी एवढं गरम येतंय असं.
आता ह्यातनं लय बिडी मस्त वाढल्या का ते तर <laughs>
अहो आता हे कोण जाळ चालला ते तर बोळे असन.
हे बट्टी लागल्या का तच झाली.
हा किड्याने आणि पोकारलेलं मग ते नेमकं बोळ पडले.
हा.
एक किलो डाळ आहे आता ती सगळी घेतली, वाईस ठेवली ओलीची भाजायला आपल्याला आमटीला लागन ती.
आता पाण्याला चांगलं आदान आले, त्यात सोडून घेते. लगेच पाणी तापलं बघा की, गरम असल्यामुळे उतू वितू जाते म्हणून आपलं थोडं तेल टाकायचं त्यात. घरची जर डाळ असली तर मी त्याला काय करते मग डायरेक्ट त्या डाळीलाच असं हे चोळते तेल. पण आता एकाची असल्यामुळं धुवून मग ते तेल गेलं असतं धुतल्यावर, पण मग आता वरण टाकलं म्हणजे उतू जात नाही गे गे म्हणता. ह्यातलं येळवणी लागतं ना काढायला.
चाललंय अर्चनाचा पण आता जरा गुंकू हे लावून घ्यायचं. सागर ना उठला अजून?
नाही
उठला होता, उठून झोपलाय.
हा ना, ते म्हणे, आज काय असं तयारी आहे? तिला अशी हातात ठेवायला लागते ना.
हा हो ना, तापायचं मग त्याच्यामुळे तिला हे शिवलं या एवढं लय जाड शिवलंय असं पोत पिशवी, त्याला एक बांधण लावलंय. आपलं काम झालं की ह्याच्यात भरायची आणि कामाच्या टायमालाच बाहेर घ्यायची असं.
हम्म, असं असतं.
काटवट आता हे म्हणजे चिरली तरी उन्हाने हो का, ऊन तिला जमत नाही जास्त.
मग आर अर्चना उरकलं ना?
आ राखलं.
आज काय म्हणजे महिलांचं जास्त मानपान असतं, कुठं वावसा कुठं काय नाही का?
हम्म.
हं? कुत्र्याने काय बघितलंय?
आता चांगला भरपूर उंडा चोळून घेतला, असा मऊ अगदी केला. आता भिजून भिजाय घालून ठेवणार आणि मग पोळ्याच्या टायमाला बाहेर काढायचा पोळ्या लाटायला.
उजाडता उजाडता डाळ शिजली वाटतं पानाय.
हा शिजली आता येळवणी काढून घ्यायचं. हे काय मऊ शिजली अशी.
हं.
आता येळवणी का काढायचं ना पिचून घ्यायचं.
तर अर्चनाचं चाललंय आज लवकरच कोंबड्या सोडून घ्यायचं. लवकरच अर्चना आज त्यांना
सोडल्या लवकरच, मग लय उशीर बी होतो या.
आता उजाडलं. काल लय उशिरा सोडले होते रे पानाय.
हवा चालता
<laughs> काल सागरने सोडले मग मागून.
आले आले.
हे लगेच येळून घ्यायला लागतं, नाही तर मग डाळ पाताळ होती मग पुरण. येळवणी बी भरपूर निघला. असं येळवणी भरपूर निघल्यावर ना त्याची आमटी लय भारी होती, कारण येळवणी जास्त पाहिजे. आता हे येळवणी लय निघलंय चांगलं दोन लिटर.
पिठात आणि पुरणात मापात मीठ पडलं पाहिजे दोन्ही समान. जेवढं पीठ मळाय टाकलं तेवढं आता पुरणाला मी मीठ टाकून घेतलं आणि आता टिचून घेणार आहे वरच्याने. गरम गरम असताना टेचल्याच्या नंतर मग डाळ बारीक होते. समजा आपल्याला गुळ जर गरम गरम डाळीत जर घालायचा म्हणलं तर मग डाळ परतून घ्यायला लागते. मी आता गार करूनच घालणार आहे. परातल्यावर तर लय भारी पोळ्या होत्यात. डाळ परतून घेतली गुळ घालून तर. आता थोडं हळद दुखवून त्यांना कांद्यांना हारात भाजून घेणार आहे. दोन तीन कांदा चुलीत टाकलं भाजायला, बाकीच वर कढई ठेवली आता भाजून घ्यायला मटेरियल आमटीचा. तेल टाकून घेतलं थोडं. हरभऱ्याची डाळ बारीक डाळ भाजली ना मग अगदी खरपूस डाळ भाजते आणि वाटायला पण मस्त येते. मग आता अशी लालसर डाळ भाजून घेतली. आता तांदूळ येते. हे अशी आमटी आम्ही फक्त सणालाच करतो, मध्ये आधी करीत नाही. दण येत आता थोडीशी डाळ जास्त घेतली, त्याच्यानंतर थोडं तांदूळ कमी घेतलं. समजा चार चमचे डाळ असली तर तीन चमचे तांदूळ घेतलं, दोन चमचे धन घेतलं. मिरच्या चांगल्या तिखटच घेतल्या ते. आमटी अगदी झणझणीत झाली पाहिजे.
बा नाही कांदा बघ.
कांदा बघायचा ना आता त्या एकात. आता निकाऱ्यात कांदा काढलं, जरा कढईमध्ये परत थोडं भाजून घेते असं थोडं. एक मीठ आपल्या कढईमध्ये भाजलं ना की त्या आमटीला चव पण भारी येते. आणि मीठ कांद्या बरोबर भाजल्यावर कांदा पण चांगला बारीक वाटल्या जातो.
आता खोबरा बी हरात बाजून घेणार आहे. सगळं आता मसाला घेतला बाजून आमटीचा, आता हे वाटून घ्यायचा.
तर किसानने जरा शेळ्याचं दूध काढून आणलं आणि आता वाघ ना खासदार ते दूध फस्त करतील. एक वर एक वर घालणार तर मग परत त्यांच्या बांधकडे होतील.
हा बांधगड होत्या ना.
सागर उठतो का नाही गडी?
सागा उठ.
आता या वाघामुळे तर लय बिया सुटल्या आणि रास्तार बुकती रास्तार बुकती.
हा ना, हो ना, रास्तार बघते.
वाघ काही वाघाचं बिया सुटलं, इथं आला इथं आला वाघ, तिथं आला वाघ.
खोबरा आहे ना निगाऱ्यात भाजला होता मी चुलीमध्ये, तर त्याला आता खिसून घेतला का तर मग वाटाय पटक्याने उरकन म्हणून.
हा मी तिकडं बोलस तर बायना नाही इकडं खोबरा पण खिसून घेतला.
हा घेतला ना, पाट्यावर धरला आणि खिसला त्याला. असा वाटून घेतला असता तरी जमला असता त्याला काय आता वाटायचं म्हणल्यावर नाही आता त्याला भरीत बसत.
हा
ऊन पडायला त्याला काय करायचं?
तसेच भाजून घेतली वाटे आणि मग खिसली. आता वाटून घेतली, पाट्यावर घेतली होती खिसून. खोबरं खिसलं की पटक्याने वाटून झालं. आता हे सगळं मिक्स वाटणार आहे, म्हणजे बारीक होतो कांदा मिरची खड.
आता दिवस पण डोंगराच्या आडून उगावतोय. दिवस उगवता उगवता बाण आहे
हा
निमार्ध काम झालं.
झालं झालं निमाचा स्वयंपाक झाला.
हा ना, बाणायचं चाले वाटून घ्यायचं. आणि सागरची आता आंघोळ झाली मस्त बाकी. झाली ना आंघोळ सागरची? बय सागर. हा
झाली की. इकडे बघ, इकडे बघ, ए सांग.
मेहंदी आणाय पाहिजे होते आता हे सणाचं त्या
हा ना, यो आता जास्त म्हणजे बायांचाच सण येऊ.
आपण लावत्यात की हाताला.
दर दर सागर, दर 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 दर.
माझ्या का गेलं?
बघ सागर तोंडाचा व्हायला लय मस्त बाकी झाला.
गोदरा.
हं.
गजरा पान झाला ना सागर.
सागरच्या मागं राहिला आंघोळीचा.
मला मिठ्या वाढत, मला मिठ्या वाढत नाही.
काय सागर
ते ते म्हणे मला अजून मिशा वाढत पण नाही झालं.
काय होतं बघू सागर मिशा मिशा आलता बघू दम नीट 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 दाखव की बघू. मस्त बाकी आता सागर दिसायला लागला. <laughs>
मिशा आली तर मग ते.
इकडं बाणाचा पण अगदी दणकून चाललंय वाटून घ्यायचं.
सोड झालं आता वाटण.
बरंच सामान लागते आमटीला.
मग तर आमटीला त्या रंग असतो ना. आता आल्याचा एक तुकडा घेतलाय चांगला मोठा आणि लसणाच्या दोन कुड्या सोलून घेतल्या ते. आमटीला बघूल चुलीवर ठेवून घेतलंय, तेल ओतून घेते. आता पहिल्यांदा आमटी कढाई टाकली ना म्हणजे मग आमटी दुसऱ्या चुलीवर ठेवणार आणि इकडं आपलं पोळ्याला तवा ठेवणार. आता आमटीला या कढीपत्ता नाही, आता हे मोहरी आहे, जिरं आणि आलं लसूण वाटून घेतलेला ते, कोथिंबीर, हळद, लाल के काश्मीरी मिरची पावडर. आता हे वाटण वाटून घेतलेलं, जरा पाटा धुतलेलं पाणी पण होतं त्याच्यात. चांगला मसाला हे परतून घेणार आहे. आता हे खोबरं वाटून घेतलेलं, चांगला मसाला तळून घेतला. आता थोडस पाणी त्यात टाकून ते शिजवून घेतलं म्हणायचं, वाटणाचं पाणी होतं त्याच्यामध्ये ते त्यात येळवणी ओतून घेणार आहे आता त्यात. आता जेवढी लागते तेवढी मी आमटी बनवून घेणार आहे. आता खाली उतरून घेणार आहे. डाळ चांगली शिजवून घेतलेली, आता गार झाली, गुळ घालून घेणार आहे.
आता गुळ घातला, येलदोड्याची पावडर वाटून घेतली मी एक चमचा, ती घालून घेतली. आणि आता चांगलं वरट्याने परत टिचून घेते.
मग अर्चना कसं काय वाटते सावली खाली?
बरं वाटतंय.
बरं वाटते ना?
हा.
तर आता चालले दोघी जायचं उरकून घ्यायचं. अर्चना चालले पुराण वाटायचं, बाणाचं चालले बाकीचं. काय चाललंय बाण तुझं?
आता बाय
सावली केली तिथं बरं वाटलं असेल.
बरं झालं उलट.
हा
आता बाय कुरवड्या तळून घेते, पापड्या पापड्या हा त्या तळती या.
बापडे का सागरचं काय चाललंय? हा
सागर खायला मागवतोय पुरा.
सागर आहे पण बारक्या पण असंच खायचं.
नको की गप्प बाळा, देवाला देवाला निवत सागर आहे.
हा ना, देवाला निवद दावायचा सागर.
पीठ अगदी मस्त भिजलं या, अंधारच पीठ मळलेलं. डाळ शिजाय घातल्या घातल्या चांगलं फुगलं या. झाकण लगेच लावून घेणार आहे, नाही तर मग उंडा मग खरप असतो वाऱ्याने.
अगदी वय बाण आहे मोदक सारखं पुरण भरायला लागते ना?
हा हा मग
आणि मोदक बनवते.
बर बर बनवू. सागरला मोदक बनवायचे आता एक दिवस.
हो ना?
सागरला ध्यान होईन ते सांगेन आई हे बनव आई ते बनव.
सागरचं नाव ना सगळ्यांचं गाव होते वय.
नाही पण ते ध्यान काढून द्यायला बरं आहे ना, आई हे बनव आई ते बनव.
हम्म.
सगळा
मस्त बाकी पोळ्या भुगतील की बानाय.
फुगायच्या फुगायच्या आता त्याला सगळं व्यवस्थित झाल्यावर ना.
हा हा
आई अजून सोडू ना.
अजून
अजून नको आता बाबा, करपून जाईन मग फुगीत बसले की.
हा ना, ते आपण जे माझ्या बघित बसलो की ती जाणार करपून.
हवा ना
चांगली भुगती. हा सागर अजून भोगव ना.
हवा ना. सागर म्हणता आई फुगून ये अजून.
किती भोगवायची सागर अशी पोळी? किती भोगवली पाहिजे? हा होय
बिलकुल.
बिलकुंडी सारखं.
बेळकुंडी होय.
काय सारखे?
आईच्या एकदा मांडी बसलेली की.
कोण
हवय माझ्या बांडीवर बसली होती बेंडकुळी बाया,
बेणकुंडी ना, बेळकुंडी वाटते सागरचा.
सागरची बेंडकुंडी.
आणि
पीठ मस्त भिजलं या आणि पिठात आणि मिठात
हम्म किंवा जरा तू लवकर मळून ठेवलं त्यामुळं ते पोळ्या चांगल्या आता येत.
आणि पुन्हा आहे ना त्याच्यात दोन्हीत मीठ पडायला लागतं नेमकं, दोन्हीत सारखं, म्हणजे मग ते होतं.
हा ना
आता समजा पीठ जर पुरण जास्त असलं पीठ कमी असलं ना तर मग त्या पिठाच्या मापाने त्याच्यात मीठ टाकायचं. आणि जर दोन्ही व्यवस्थित असलं ना तर मग तेवढंच टाकायचं मापात एकसारखं. सावली केली तर लयच गोड वाटला,
हा ना, ते तुम्हाला तुम्ही म्हणता नको सावली.
पण भारी गोड वाटला आता, गार गार वाटायला लागलं ना.
हा ना, मग मीच गच चार ठोकून दिलं.
नाही तर आता ना चांगला डोक्यात ना घाम गाळला असता वाटतं उन्हाने.
हा ना,
आणि हिकडचा चुलीचा व्हायलाच
चुलीत जवळ ते कोण हाय लागते.
बरं. तुम्ही तुमच्या ध्यानात आलं ते बरं झालं सावलीचं.
पोळे बी गरम झाले.
आमचं काय चाललंय की तिकडं ऊन लागू द्या नाही तर ताण लागू द्या, पण उरकून घ्यायचं मूड.
हा ते तुमचं हाय बरोबर. तुमची गाय गडबडच
हा
वागू पण झोपल्या रातभर कुत्री जागी आहेत.
मग काय कुत्री हाय ना जागी, कुत्र्यांच्या नेत्राला झोप नाही.
वाघ यो हा
आपण तरी गडीभर घेतो. काय वाजलं ना की लगेच उठून उभी ती.
हा ते वाघच आहेत.
तास दोन तास तास दोन तास
मग
एक आपल्या बिराडावला महत्वाचा सदस्य आहेत ती.
जागीच राहते.
लय भारी.
तर हे बाणायचं आता
त्यांच्या जीवावर झोप लागती नाही तर झोप कुठली आपली.
निवात बनवायचं चाललंय.
आता वावसा बनवला सगळा आपला, जेवढा शेंग सोदा आणला होता त्याचा कणीस आणि गाजर सगळं हे म्हणजे वावशाचं शेंगा भुईमुगाच्या,
वांग
हा वांग वालाच्या शेंगा, ऊस, बोर बी कापून घेतल्या ते.
बोर
आता ह्याच्यात गुळ तीळ टाकला, झाला वावसा तयार. आता वावसायचा देवाला. वावसा
कसं तिकडे येऊ का
ना असंच वावस घ्या असं
असं का
सुरुवात देत की रामाचा वावसा, सीताचा वावसा.
असं बाबा.
धर तिळगुळ खा गोड बोल, सांगा धर तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ ज्ञान गोड बोला.
धर देऊ तिळगुळ. हळद कुकू लावलं नाही तुम्हाला?
हम्म.
मग आई लाडू घेत माग या.
हम्म कुण
किसनला द्या ना.
त्यांना देऊ ना.
हा
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा
सागर धर, सागरची डबल वाटणी वाटत. तिळगुळ घ्या गोड गोड बोल बाळा मला रोज. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तुम्ही पण आम्हाला गोड बोला.
तुम्ही दिलाच नाही अजून, काय गोड बोलायचं?
तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
जरा तिळगुळ आमचा तिळ काय काहीतरी हाय आमचा तिळ
हा काय
काहीतरी हाय त्याच मला येईना.
आव असं आहे आमचा तिळगुळ घ्या नाही, तिळगुळाचा गोडवा आणि आपुलकी वाढवा.
हा तिळगुळाचा आपुलकी वाढवा.
गोड आपुलकी वाढवा.
हम्म
नंतर अर्चना दे,
अर्चना घे तुला. कुणाला
अर्चना दे माझ्यातला
तिळगुळ
ते तुम्ही दे की अर्चना.
तिळगुळ ज्ञान गोड बोला. तर सागर
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
तिळगुळ ज्ञान गोड बोल बाळा बघ. तिळगुळ ज्ञान गोड बोला.
आमचा तीळ सांडू नका आणि आमच्या संग भांडू नका जरा.
दोन दोन पोळ्या वाढू का?
वाढ वाढ.
दोन दोन पोळ्या खाणार गडी इथं काय तर काय घाबरायचं वाढायला.
हा ना.
सागर गडी वाईट आहे कमी खायला. सागरला अर्धे वाढते,
नाही तीन वाली या.
तुला तीन ना.
हा.
बर
मला अकरा अकरा.
अकरा कुरवड्या त्याला वाडा.
आमटी आता चुलीवर परत ठेवली, गरम गरम असल्या बरी.
मस्त बघ कटाची आमटी हा.
माझ्या ताटात आणलं काय ह्या गोल गोल ते.
या आता जेवायला मस्त बाकी पुरणपोळी आहे, त्याचा आस्वाद घेतोय आता आम्ही. मग बा नाही कशी काय पुरणपोळी?
हम्म मस्त आहे.
मस्त आहे ना? अर्चना धनगरी पोळी कशी काय लागते?
एक नंबर.
एक नंबर ना?
हम्म.
आमटी तर भारी झाली.
येळवण्याची आमटी आणि पुरणपोळी मस्त बाकी. सक्रातीच्या सणाला चालले जेवण. मस्त बाकी झाली हा. पुरणपोळी पण मस्त आहे आणि आमटी पण भारी आहे.
आणि कुरवड्या.
हम्म.